नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे आपलं इन्फॉर्मेशन अड्डा 24x7 या यूट्यूब चॅनलवर. तर मित्रांनो, आताच्या व्हिडिओमध्ये आपण मुंबई उच्च न्यायालयामार्फत आणखी एका पदाची भरती निघालेली आहे, तर याबाबतची सविस्तर माहिती आपण आताच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. त्यासाठी तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत राहा आणि जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा आणि अशाच प्रकारच्या रिक्रुटमेंटबद्दल माहिती घेण्यासाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करायला विसरू नका. आपलं टेलिग्राम चॅनल आहे इन्फॉर्मेशन अड्डा 24x7. त्या टेलिग्राम चॅनलची लिंक या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देण्यात आली आहे. त्या ठिकाणी जाऊन तुम्ही टेलिग्राम चॅनल जॉईन करू शकता. म्हणजेच तुम्हाला वेगवेगळ्या रिक्रुटमेंटबद्दल, ॲडमिट कार्डबद्दल तसेच निकालाबद्दल देखील त्या ठिकाणाहून माहिती मिळत राहील. तर मित्रांनो, मुंबई उच्च न्यायालय नागपूर खंडपीठ यांच्या अंतर्गत लिपिक या पदाची भरती निघालेली आहे. याच्या एकूण जागा आहे 56 जागेसाठी ही भरती होणार आहे. तर आता मी तुम्हाला या जाहिराती संदर्भात थोडक्यामध्ये सविस्तर माहिती देणार आहे, त्यासाठी तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत राहा. तर बघा मित्रांनो, अशा पद्धतीचा हा PDF आहे. मुंबई उच्च न्यायालयामार्फत नागपूर खंडपीठ येथे क्लर्क या पदासाठी भरती निघालेली आहे. ज्या 56 जागेसाठी भरती निघालेली आहे त्यातील 45 विद्यार्थ्यांची सिलेक्शन केलं जाणार आहे आणि 11 विद्यार्थी जे आहेत ते वेटिंग लिस्टवर असणार आहेत. या सदर क्लर्क पदासाठी पे स्केल जो असणार आहे तो 29,200 ते 92,300 कायमस्वरूपी नोकरी तुम्हाला असणार आहे. तर आता मित्रांनो, या पदासाठी वयोमर्यादा काय देण्यात आली आहे? ओपन कॅटेगरीतील विद्यार्थ्यांसाठी 18 ते 38 वर्षापर्यंत आणि कास्टमधील जे विद्यार्थी आहेत त्यांच्यासाठी 18 ते 43 वर्षापर्यंत. आता यासाठी पात्रता काय मागितली आहे ती पहा. University degree from any recognised university, म्हणजे तुमचं या ठिकाणी ग्रॅज्युएशन मागितलेलं आहे आणि ज्यांचं लॉ मधून डिग्री झालेली आहे त्यांना या ठिकाणी प्राधान्य देण्यात येणार आहे. जर तुमचं ग्रॅज्युएशन कंप्लीट झालं असेल तर तुम्ही या ठिकाणी अर्ज करू शकता आणि त्यासोबतच ज्यांचं लॉ डिग्री आहे त्यांना या ठिकाणी प्राधान्य असणार आहे. त्यासोबतच मित्रांनो, तुम्हाला या ठिकाणी टायपिंग मागण्यात आलेली आहे. कोणती टायपिंग मागितली आहे तर इंग्लिश 40, जर त्यापेक्षा जास्त अधिक असेल म्हणजे 50-60 झालेला असेल तरी देखील तुम्ही यासाठी अर्ज करू शकता. त्यासोबतच या ठिकाणी कम्प्युटर कोर्स देखील तुमचा मागण्यात आलेला आहे. यापैकी देण्यात आलेला या ठिकाणी पहा, Windows and Linux in addition to MS Office, MS Word, Word R7, Open Office यापैकी जर कोणता कोर्स झालेला असेल तर तुम्ही क्लर्क या पदासाठी नागपूर खंडपीठामध्ये निघालेली 56 जागेसाठी भरती जी आहे त्या ठिकाणी तुम्ही अर्ज करू शकता. त्यासोबतच MSCIT वगैरे झालेला असेल किंवा CDAC झालेला असेल, NIIT झालेला असेल, जर अशा प्रकारचे कोर्स झालेले असतील, टेक्निकल एज्युकेशन जर तुमचं झालेलं असेल तर तुम्ही लिपिक या पदासाठी अर्ज करू शकता. ग्रॅज्युएशन प्लस इंग्लिश टायपिंग 40 आणि MSCIT जर तुमच्या एवढ्या पात्रता कंप्लीट असतील तर तुम्ही या पदासाठी अर्ज करू शकता. या सदर पदासाठी देखील तुमची अल्पसूची म्हणजे शॉर्टलिस्ट लावली जाणार आहे. ज्यावेळेस तुम्ही अर्ज भरणार त्यावेळेस तुमची अर्ज भरण्याची पद्धत पूर्ण संपल्यानंतर नागपूर खंडपीठाकडून क्लर्क पदासाठीची अल्पसूची लावली जाईल. तर आता मित्रांनो, हे सदर अर्ज जे निघालेले आहेत क्लर्क पदासाठी नागपूर खंडपीठामध्ये याची सुरुवात कधीपासून झालेली आहे तर 13 मे 2024 आणि याची शेवटची तारीख आहे 27 मे 2024. तुम्हाला अर्ज कोणत्या वेबसाईटवर जाऊन भरायचा आहे? bombayhighcourt.nic.in या संकेतस्थळावर जाऊन तुम्ही अर्ज भरू शकता. आणि मित्रांनो, हा अर्ज भरता वेळी तुम्हाला परीक्षा शुल्क देखील भरावे लागणार आहे. परीक्षा शुल्क नागपूर खंडपीठातील लिपिक पदासाठीची 200 रुपये फीस या ठिकाणी देण्यात आलेली आहे. 200 रुपये फीस भरून तुम्ही सदर लिपिक पदासाठीचा अर्ज भरू शकता आणि ही जी फीस आहे तुम्ही SBI कलेक्टद्वारे भरू शकता. त्यानंतर आता मित्रांनो तुमची नियुक्ती कशा प्रकारे असणार आहे, परीक्षेचा पॅटर्न कशा प्रकारे असणार आहे याची माहिती या ठिकाणी देण्यात आलेली आहे, ती पहा. मराठी या विषयावर तुमचे 10 प्रश्न असणार आहेत 10 मार्कांसाठी. इंग्लिश या विषयावर 20 प्रश्न असणार आहेत 20 मार्कांसाठी. जनरल नॉलेज या विषयावर 10 प्रश्न असणार आहेत 10 मार्कांसाठी. त्यानंतर जनरल इंटेलिजन्स या विषयावर 20 प्रश्न 20 मार्कांसाठी. अरिथमॅटिक 20 प्रश्न 20 मार्कांसाठी. कम्प्युटर या विषयावर 10 प्रश्न 10 मार्कांसाठी. अशा पद्धतीने तुमचा परीक्षेचा पॅटर्न असणार आहे. एकूण 60 मिनिटाची तुमची परीक्षा असणार आहे, एकूण एक तास. त्यानंतर मित्रांनो 90 मार्कांची तुमची परीक्षा असणार आहे. ज्यांना 45 कमीत कमी मार्क पडतील त्यांचे शॉर्टलिस्टमध्ये नाव येईल. म्हणजेच काय तर तुम्हाला 90 पैकी 45 मार्क घेणं गरजेचे आहे. त्यासोबतच ही लेखी परीक्षा झाल्यानंतर तुमची टायपिंग टेस्ट घेतली जाणार आहे 10 मिनिटाची, 400 शब्द असणार आहेत. मॅक्झिमम मार्क्स तुमचे 20 असणार आहेत आणि यासाठी तुम्हाला 10 मार्क्स घेणे गरजेचे आहे. त्यानंतर तुमची मुलाखत होणार आहे 40 मार्कासाठीची. अशा पद्धतीने ही भरती प्रक्रिया असणार आहे. त्यासोबतच मित्रांनो अशा पद्धतीचा या ठिकाणी डिक्लेरेशन फॉर्म दिलेला आहे, तो भरायचा आहे. नंतर या ठिकाणी कॅरेक्टर सर्टिफिकेट दिलेला आहे, हे पण तुम्हाला भरावे लागेल. तर मित्रांनो हे कॅरेक्टर सर्टिफिकेट तुम्हाला केव्हा लागेल, अर्ज भरता वेळी तुम्हाला कोणते कोणते कागदपत्र लागणार आहेत याबाबतचा सविस्तर व्हिडिओ आपण तुमच्यासाठी पुढील व्हिडिओमध्ये माहिती पाहणार आहोत. त्यासाठी तुम्ही चॅनलला आता सबस्क्राईब करून ठेवा. तर मित्रांनो आता आपण या जाहिरातीतील महत्त्वाचे महत्त्वाचे मुद्दे जाणून घेतलेच आहे. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा आणि अशाच प्रकारच्या रिक्रुटमेंटबद्दल माहिती घेण्यासाठी आपल्या या चॅनलला नक्की सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.